CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुख्याध्यापक संजय गिरडे यांची सेवानिवृत्ती सत्कार, अविरत अठ्ठावीस वर्ष विद्यार्जनाचे कार्य. ग्रामीण विकास शिक्षण प्रसारक मंडळ नागपूर द्वारा संचलित सर्वोदय विद्यालय धानलाचे मुख्याध्यापक संजय गिरडे यांचा सेवानिवृत्ती सपत्निक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्था सचिव मोरेश्वर गारघाटे, संचालक मोहन बालपांडे, राजेंद्र प्रसाद पराशर, माजी मुख्याध्यापक रमेश बेरड व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संजय गिरडे यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सपत्निक सत्कार केला. त्यांनी अठ्ठावीस वर्ष विद्यार्जनाचे कार्य केले. आपल्या मुख्याध्यापक पदाच्या कार्यकाळात शिक्षण विभागाचे अधिकारी, शाळेतील सर्व कर्मचारी आणि धानला गावातील पालक वर्ग, स्थानिक पत्रकार यांनी सहकार्य केल्याबद्दल गिरडे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला केंद्र प्रमुख राजू आंबिलकर, नवयुक्त मुख्याध्यापक अनुराग राऊत, सौ वैशाली संजय गिरडे, नरेश सावसकडे, प्रतिभा राम केलकर, कुमारी उपासना पराशर, कुमारी ललिता राजगिरे, रोहिणी पत्रे, मनोहर ठाकरे उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.